नमस्कार, माझे नाव सृष्टी प्रमोद खामकर आहे. मी इयत्ता पाचवी ब मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव P T V S English medium school, Andheri. मी जोगेश्वरी पूर्वमध्ये राहते. श्री समर्थ रामदास स्वामी यांनी मनाचे श्लोक लिहिले आहेत. त्यांच्या प्रत्येक श्लोकामधून त्यांनी आपल्याला एक चांगली शिकवण दिली आहे. श्लोक क्रमांक तेवीस व त्याचा अर्थ आज मी तुम्हाला बोलून दाखवणार आहे. न बोले मना राघवे वीन काही, जनीवा उगे बोलता सुख नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. न बोले मना राघवे विन काही. हे मना, तू श्रीरामाव्यतिरिक्त काहीच बोलू नको. म्हणजे आपण नेहमी चांगले बोलावे. जनी वा उगे बोलता सुख नाही. दुसऱ्याबद्दल वाईट बोलण्यात कोणताच आनंद नसो. असे करण्यात वेळ व्यर्थ घालवणे सारखे आहे. घडीने घडी काळ आयुष्य नेतो. वेळ ही कोणासाठीही थांबत नाही, ती पुढे जातच असते. म्हणून आपण आपल्या आयुष्यात चांगले कार्य करत राहावे. देहांती तुला कोण सोडू पाहतो. देह हे नश्वर आहे, त्याचा कधीतरी अंत हा होणारच असतो. म्हणून आपण आपल्या आयुष्यात असे जगावे की आपल्या मृत्यूनंतरही आपण दुसऱ्यांना लक्षात राहावे. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव कोणाला माहिती नाही असे होणे अशक्य आहे. त्यांनी बालपणीपासूनच चांगल्या गोष्टी ऐकून त्यांनी त्यांचा अवलंब केला. दुसऱ्याबद्दल वाईट बोलण्यात वेळ न घालवता स्वराज्याचा पाया मजबूत केला. त्यांनी त्यांच्या सवंगड्यासह स्वराज्य स्थापन केले. त्यांनी त्यांच्या केलेल्या कार्यामुळे आपण आजही त्यांना विसरू शकत नाही. धन्यवाद.